बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणानंतर आता महादेव मुंडे यांच्या हत्येप्रकरणी walmik karad यांच्या मुलाचं नाव येत आहे. या प्रकरणी वाल्मिक कराडचा कार्यकर्ता gotya gite याने खून केल्याचा आरोप केला जातोय. मात्र पहिल्यांदाच अनेक गुन्ह्यांमध्ये फरार असलेला gotya gite समोर आलाय. तुम्हाला फक्त बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय असा आरोप गोट्या गीतेने त्याच्या नवीन व्हायरल व्हिडिओमध्ये केलाय. माझी बदनामी केली, माझ्यावर खोटे आरोप केले तर मी जीव देईल आणि त्याचे कारणीभूत तुम्ही असाल, असं त्याने जितेंद्र आव्हाड आणि दमानिया यांना आवाहन केलंय. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Dnyanoba Maruti Gite उर्फ gotya gite. gotya gite याची फक्त परळीतच नाही तर बीड, लातूर, परभणी आणि पुण्यातही दहशत होती. त्याच्यावर 16 गंभीर गुन्हे दाखल केल्याची नोंद आहे. त्यातील 9 गुन्हे हे परळीतच नोंदवले गेले आहेत. सध्या gotya gite आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकी दिल्याच्या प्रकरणामुळे चर्चेत आहे. जितेंद्र आव्हाड यांना फोन करून जीवे मारण्याची धमकी देणे, आमदार आव्हाड आणि आमदार सुरेश धस यांना मारण्यासाठी gotya gite आणि त्याचा साथीदार तांदळे यांनी मुंबईमध्ये आव्हाडांची रेकी केली. एखाद्या लोकप्रतिनिधीची हत्या झाल्यानंतर त्यांना अटक करणार आहात का, असा प्रश्न वाल्मिक कराडचे एकेकाळचे सहकारी बाळा बांगर यांनी पोलीस प्रशासनाला केला. आमदार जितेंद्र आव्हाड आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गोट्या गीतेच्या विरोधात बरीच विधाने मांडली. त्यांच्या 16 गंभीर गुन्ह्यांची दखल घेण्यात आली. त्यांच्यावर मुलीचे अपहरण केल्याचे विधानही दमानिया यांनी केले. चोरी, दरोडे, खून, अपहरण, पिस्तूल पुरवठा अशा अनेक गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या बीडचा gotya gite याचा नवीन व्हिडिओ आता व्हायरल झालाय. मी वाल्मिक अण्णांचा कार्यकर्ता आहे, त्याचा राईट हँड असल्याचा खोटा आरोप करून वाल्मिक अण्णांची बदनामी करू नका अशी विनंती त्याने या व्हिडिओमध्ये केली. महादेव गीतेने मला 2 गोळ्या झाडल्या आणि बबन गीतेने माझ्या मित्राला गोळ्या घालून मारून टाकले, याबद्दल आव्हाड काहीच का बोलत नाही? मुख्य आरोपी बबन गीते गुन्हा दाखल असूनही पोलीस चौकीत का येत नाही, असे प्रश्न त्याने जितेंद्र आव्हाड यांना केले. जितेंद्र आव्हाड यांच्या कॉल रेकॉर्डिंग्स मी व्हायरल करतो अशी धमकी देखील त्याने दिली. या व्हिडिओवर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया म्हणतात की आश्चर्य वाटतं, gotya gite आजही पोलिसांच्या हाती न लागता सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करू शकतो. गोट्या गीतेच्या गुन्ह्यांची संपूर्ण यादी माझ्याजवळ आहे आणि ती समाजासमोर लवकरच येईल. gotya gite याने व्हिडिओ दमानिया यांना आवाहन केलं, परळीत जाऊन कुठल्याही महिलेची चौकशी करा, त्यांनी माझ्या विरोधात विधान केले तर मी स्वतः फाशीवर चढेल, असं थेट उल्लेख त्याने दमानिया यांच्या आरोपांना फेटाळत केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी SIT committee स्थापन करण्याचे आश्वासन दिले आहे. 15 महिन्यांपासून फरार असलेला गोट्या गीतेसारखा गुन्हेगार अजूनही सोशल मीडियावर पोस्ट करतोय आणि अजूनही पोलिसांच्या हाती लागत नाहीये. हा प्रश्न केवळ बीडचा नाही तर आपल्या राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवरती येतो. या प्रकरणाबाबत अनेक गोष्टी अजून उलगडायच्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, gotya gite पकडला जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा cut to cut.